नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या तरुण उद्योजक या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जे मराठा आरक्षणचा जो लढा चालू होता त्या मराठा आरक्षणच्या मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाला मान्यता देण्यात आलेली आहे. सरकारकडून मन मनोज जरांगे यांच्या पाच मागण्या मान्य झालेल्या आहेत. एक म्हणजे पहिलं, हैदराबाद गॅझेटियरला मंत्रिमंडळ उपसमितीची मान्यता दिलेली आहे. दुसरी बघू शकता, मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे सप्टेंबर अखेर मागे घेणार आहेत. तिसरं म्हणजे सातारा गॅझेटियर महिनाभरात लागू करणार आहे. चार नंबर बघू शकता, आंदोलनासाठी बलिदान देणाऱ्यांना सरकार पंधरा कोटीची मदत देणार आहे. अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदींच्या याद्या ग्रामपंचायतीत लावणार आहे. मित्रांनो, आरक्षण भेटलेलं आहे. जो जी आर येईल तो मी लवकरच तुम्हाला अपलोड करेल. मित्रांनो, आपण जो जी आर आला आहे तो आपण फास्ट जेव्हा येईल तेव्हा मी तुम्हाला लगेच यूट्यूबला तुम्हाला बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आपल्या मित्रांना नक्की शेअर करा मित्रांनो, आणि आपल्या मित्रांनाही गुड न्यूज सांगा.